हॅलो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आणि मजेत ना? तर चला आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्हाला व्हिडिओत दिसत आहे की आपण एका घरामध्ये एंट्री केलेली आहे. हे घर आहे माझ्या मित्राचं, ज्याचं नाव आहे श्रीकांत शेट्टी आणि याच्या घरामध्ये आपण आलेलो आहोत. कशासाठी आलेलो आहोत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण दिसणारच आहे, पण तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी तुम्हाला सांगतोय की आपण आलेलो आहोत इथं गणपतीच्या दर्शनाला. तर यांच्याकडे सालाबादप्रमाणे यावर्षीही इथे गणपती उत्सव आहे आणि गणेशोत्सवानिमित्त आपण इथला देखावा आणि गणपती बाप्पा यांचं दर्शन घेण्यासाठी आपण माझ्या मित्राच्या घरी आलेलो आहोत. तर आता मी तुम्हाला सगळ्यात पहिले आपण ज्या कामासाठी आलेलो आहोत ते गणपतीचा देखावा दाखवणार आहे. तर हे बघा, असं इथून हा एक छोटा टेबल आहे. टेबलवर ही आरतीचं ताट आहे ज्याच्यामध्ये हळद कुंकू आणि दोन समया आहेत. मस्तपैकी असं चांदीचं ताट आहे, बाजूला दोन समया आहेत. आणि तुम्हाला गणपतीची मूर्ती आवडली असेलच, पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये जर काही आवडलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही आमच्या या व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि याच्यात सगळ्यात जास्त तुम्हाला काय गोष्ट आवडली किंवा एखादी तुम्हाला समई आवडली किंवा एखाद्याला ताट आवडलं असेल किंवा एखाद्याला हे डेकोरेशन आवडलं असेल तर तुम्ही ते सुद्धा माझ्या या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. बघू शकताय मागे असं कमळ आहे, सुंदर कमळ घरच्या घरी बनवलं आहे आणि ही गणपतीची अशी रेखीव मूर्ती आहे. तर आणि आता वरचं हे जे टॉपचा भाग आहे तो आपण तुम्हाला दाखवतोय. आणि आता आमच्या या वहिनींनी घरच्या घरी बनवलेली, पेंट करून बनवलेली ही आई तुळजाभवानीची जी पेंटिंग आहे ही सुद्धा आपण व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला संपूर्ण असा हा देखावा दाखवतोय. आजूबाजूला दोन असे लोड बनवलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला, मला तर हा देखावा फार आवडला, म्हणजे सुंदर आहे, सोबर आहे. तसंच तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे डेकोरेशन आवडलं असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आता पुढे आपण ज्याच्याकडे आलेलो आहोत, ज्या मित्राकडे आलेलो आहोत त्याला मी आता या व्हिडिओमध्ये बोलवणार आहे. तर हे बघा, आता इथे मी सेल्फी स्टिक घेऊन उभा आहे की जेणेकरून तुम्हाला हा संपूर्ण गणपतीचं डेकोरेशन दिसलं पाहिजे. आजूबाजूला ती छोटी जी आहे ती श्रावणी आहे, ती माझ्या मित्राची मुलगी आहे जी तुम्हाला आता व्हिडिओत दिसली. तर आता मी थोड्याच वेळात माझा जो मित्र आहे श्रीकांत त्याला तुमच्यासोबत बोलण्यासाठी बोलवणार आहे. पण इथे मोटरचा आवाज चालू होता, मशीनचा, त्यामुळे मी माझा आवाज म्यूट केलेला आहे. तर बघा आता आपला श्री आलेला आहे आणि श्रीला मी काही प्रश्न विचारणार आहे. त्याने मला त्या प्रश्नांची उत्तरं पण दिलेली आहेत. मी त्याला गणपतीच्या डेकोरेशनबद्दल, त्याच्या नावाबद्दल विचारलं होतं, पण मोटरच्या आवाजाअभावी आम्ही तो त्याचा आवाज म्यूट केलेला आहे.
तर मी त्याला इथे त्याचं नाव विचारलं, त्याने डेकोरेशन कसं केलं, त्याला कुणी कुणी हेल्प केली, असं सगळं तो माहिती गणपतीबद्दलची आणि डेकोरेशनबद्दलची संपूर्ण माहिती त्याने या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि माझा हा संपूर्ण या सेल्फी स्टिक हातात घेऊन हा एकच प्रयत्न आहे की जेणेकरून तो गणपतीचा देखावा आणि मी संपूर्ण असं एका फ्रेममध्ये आलो पाहिजेत, तेवढा माझा अट्टहास होता. तर आता आपण पुढचा व्हिडिओ असंच कंटिन्यू करू. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि आता आपण व्हिडिओमध्ये बोलवणार आहोत आमच्या वहिनी साहेबांना. तर त्यांना आपण काय काय बोलतोय आणि काय काय प्रश्न विचारतोय ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर फ्रेंड्स, आता आपण माझ्या मित्राला म्हणजे श्रीकांतला भेटलेलो आहे. तर आता आपण त्याच्या वाईफला भेटूया, म्हणजेच आमच्या वहिनी साहेबांना भेटूया. तर आता आपण त्यांना बोलवूया. या वहिनी. तर या आहेत आमच्या स्वाती वहिनी.
हाय.
बोला.
हां. हाय.
तर तुमचं नाव सांगा वहिनी.
माझं नाव आहे स्वाती शेट्टी.
अच्छा, हे डेकोरेशन तुम्हीच केलं आहे?
हो, आम्ही सगळ्यांनीच मिळून केलेलं आहे.
वा वा वा, खूप सुंदर डेकोरेशन झालेलं आहे.
हां. Thank you.
आणि आमच्या वहिनींचं चॅनल आहे, तर तुम्ही सगळ्यांनी ते चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्यांच्या व्हिडिओवर असे, त्यांच्या चॅनलवर खूप असे छान छान व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही बघा. आता ते त्यांच्या चॅनलचं नाव तुम्हाला सांगतील.
माझ्या चॅनलचं नाव आहे श्रावणी शेट्टी, श्रावणी क्रिएटिव्हिटी.
अच्छा, श्रावणी क्रिएटिव्हिटी असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ते चॅनल बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आता जिच्या नावाने हे चॅनल आहे आपण तिला बोलवूया, ठीक आहे. तर फ्रेंड्स, ही बघा आहे श्रावणी, जिच्या नावाने चॅनल आहे की श्रावणी क्रिएटिव्हिटी. तर श्रावणी, तुझं नाव सांग आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सला.
My name is Shravani Shrikant Shetty.
अरे वा वा वा, गुड गर्ल. तर तुम्ही बघताय ही जी श्रावणी आहे छोटीशी, हे बघा दिसते तुम्हाला. तू कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे श्रावणी?
मी senior KG B.
ओ वाव, बघा तर या छोट्याशा मुलीचं हे चॅनल आहे. तर जसं प्रेम तुम्ही मला दिलं तसं सुद्धा हिला भरभरून प्रेम द्या आणि हिच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब नका करू, तो ऑलवर जा आणि जी घंटा आहे त्याच्यावर क्लिक करून ऑल या वर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला तिच्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन्स लवकर येतील. तर तुम्हाला हे सगळं गणपतीचं डेकोरेशन कसं वाटलंय ते तुम्ही सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा झाला आहे ते पण सांगा. तर आता फायनली मी तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओमध्ये घेतो, तर सगळ्यांनी या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही बघा, ही आपली पूर्ण फॅमिली आहे. हा माझा मित्र श्री, या आपल्या स्वाती वहिनी, या आपल्या आई आहेत आणि ही त्याची छोटीशी श्रावणी आणि ही श्रावणीची फ्रेंड. तर असा हा संपूर्ण बघा, त्यांची मैत्री बघा किती घट्ट आहे. तर तुम्हाला हा माझा संपूर्ण छोटासा ब्लॉग कसा वाटला तो नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ज्याप्रमाणे आमच्या वहिनीने सांगितलं की त्यांचं जे चॅनल आहे श्रावणी क्रिएटिव्हिटी, या चॅनलला सुद्धा तुम्ही भरभरून प्रेम द्या. तर चला सगळ्यांनी सांगा, लाईक करा, कमेंट करा,
करा,
कमेंट करा, शेअर करा सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. चला बाय करा.
गणपती बाप्पा
मोरया. तर मित्रांनो, आता आपण हा गणपतीचा पहिला देखावा पाहिला आहे माझ्या व्लॉगमध्ये. असे अनेक गणपतीचे देखावे आणि सुंदर सुंदर इनोव्हेटिव्ह आयडियाज बघण्यासाठी माझं चॅनल तुम्ही नक्की पाहत राहा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.